सुशांत जाबरे यांच्यावरील हल्ला हा राजकीय, समाजाचा कोणताही संबंध नाही. सुशांत जाबरे राष्ट्रवादीचा पदाधिकारी म्हणून मतदारसंघात फिरत असताना प्रकार घडला आहे. तो राजकीय स्वरूपाचा आहे, त्याच्याशी समाजाचा कोणताही संबंध नाही. कुणबी समाज हा वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी जोडला गेलेला आहे. कुणबी समाजातील काही नेत्यांना वेगळा प्रकार घडवायचा होता, मात्र त्याला महाड पोलादपूरच्या कुणबी समाजाने मान्यता दिली नाही. मंडणगडच्या पोटसुरेंचा महाड पोलादपूरमधील कुणबी समाजाशी कोणताही संबंध पोहोचत नाही. पोटसुरेंनी मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांना कोणतेही आव्हान देऊ नये. रमेश खिडबिडे. महाडमधील कुणबी समाज बांधवांनी मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या विरोधात षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना दिले सडेतोड उत्तर. दोन डिसेंबर रोजी महाड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या दरम्यान मतदानाच्या दिवशी महाडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा राडा झाला. यामध्ये राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित युवा राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष सुशांत जाबरे आणि त्यांचे सहकारी महाड शहरातील शाळा नंबर पाच येथील निवडणुकीच्या बूथजवळ आपल्या गाड्यांचा ताफा थांबवला आणि त्यावेळी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा हाय व्होल्टेज असा तुफान राडा झाल्याचे पाहायला मिळाले. या राड्यात सुशांत जाबरे आणि विकास शेठ गोगावले यांचे समर्थक एकमेकांना भिडले. त्यावेळी सुशांत जाबरे यांच्या सहकार्याने रिव्हॉल्वर काढून विकास शेठ गोगावले यांच्या दिशेने रोखले आणि त्यावेळी ती रिव्हॉल्वर एका सहकार्याने हिसकावून घेतली. मात्र यानंतर शिवसैनिकांनी जाबरे समर्थकांच्या गाड्या फोडत मारहाण केली. त्यावेळी जाबरे समर्थकांच्या गाड्यांमध्ये स्टंप बॅट अशी हत्यारे असल्याचे निदर्शनास आले होते. हा सर्व प्रकार झाल्यानंतर दोन्ही बाजूने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले. मात्र सोशल मीडियावर नामदार भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या विरोधात समाजामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असल्याचे समजल्यानंतर महाड पोलादपूर तालुक्यातील कुणबी समाज बांधवांनी या संदर्भात आज महाडमधील कुणबी भवन येथे बैठकीचे आयोजन केले होते. यामध्ये समाजातील काही लोकांचं मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या विरोधात आंदोलनं करावी अशी भावना व्यक्त करण्यात आली. मात्र समाजातील काही समाज बांधवांनी यांना सपशेल विरोध दर्शवित सुशांत जाबरे हा जरी कुणबी समाजाचा असला तरी तो एका पक्षाचा पदाधिकारी आहे आणि तो पक्षाच्या कामासाठी त्या ठिकाणी आला होता. एवढ्यावरच न थांबता त्याने आपल्यासोबत पिस्तूल आणि हत्यारे आणली होती आणि हा प्रकार घडला आहे. त्यामुळे या प्रकरणाशी समाजाचा कोणताही संबंध नाही, त्यामुळे असा कोणताही ठराव होणार नाही असे सांगत कुणबी समाज बांधवांनी सुशांत जाबरे प्रकरणाशी समाजाचा कोणताही संबंध नसल्याचे Tej Marathi news चॅनलजवळ बोलताना सांगितले आहे. तसेच मंडणगडचे पोटसुरे यांनी नामदार भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांना कोणतीही आव्हाने देऊ नयेत, त्यांचा महाड पोलादपूरमधील कुणबी समाज संघटनेशी संबंध पोहोचत नाही, त्यामुळे त्यांनी कोणतीही आव्हाने देऊ नयेत असे कुणबी समाजाचे माजी अध्यक्ष रमेश खिडबिडे यांनी ठणकावले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Kunbi Bhavan येथे, महाडमधील कुणबी भवन येथे सभा आयोजित केली होती. काय नेमकं प्रकरण घडलं?
आजची जी सभा जी आयोजित केली होती तर त्या नगरपालिकेच्या दोन तारखेला जी नगर महाड नगरपालिकेची जे निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या दिवशी सुशांत जाबरे आणि विकास गोगावले यांच्या बाबतीत जे का प्रकरण जे बाचाबाची वगैरे का हा प्रकार जो घडला त्याच्यामध्ये त्यांनी एक पिस्तूल वगैरे वापरलं, लाठ्याकाठ्या वगैरे त्यांनी ज्या का वापरल्या होत्या आणि ते प्र प्रकरण जे पुढे वाढलं होतं आणि ते आज त्याच्या संदर्भात आज एक समाजाची मिटिंग बोलवण्यात आली आणि त्या मिटिंगवरती आम्ही सगळे जे महा महाड तालुक्याचे कुणबी समाज संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी मिटिंगला हजर होतो आणि त्या ठिकाणी त्या त्या विषयानुषंगाने आज आम्ही चर्चा केली आणि तो हा एक राजकीय विषय असल्यामुळं त्याचा कोणताही समाजाचा संबंध नसल्यामुळं आणि त्याच्यामध्ये लाठ्याकाठ्या आणि पिस्तूल याचा वापर केलेला आणि त्याच्याबरोबर एकही समाजाचा कोणतीही व्यक्ती नव्हती आणि हा प्रकार राष्ट्रवादीचे कार्यकर्ता म्हणून किंवा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्याच्यातून ते या मतदारसंघावरती महाड नगरपालिकेच्या जे पेरत होते आणि त्याच्यातून हा जो प्रकार घडला हा राजकीय स्वरूपाचा आहे आणि त्याच्यामध्ये कुणबी समाजातील जे का जो समाज महाड पोलादपूर संघटना आहे, महाड पोलादपूरचा कुणबी समाज जो आहे तो अनेक वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला आहे. तर त्याच्यामुळं त्या त्या घडल्या प्रकरणाशी प कोणताही संबंध समाजाचा येत नाही आहे आणि त्या ठिकाणी त्याचं जे का पुढे जर का त्याच्याबाबतीत जे काही विरोधकांना जे काय घडवायचं होतं तर ते समाजाने अवमान्य केलं, त्याला मान्यता दिलेली नाही आहे. त्याचबरोबर मंडणगडचे जे दवा पोस्टुरे साहेब जे भरतशेठ गोगावले यांच्यावरती आणि विकासशेठ गोगावले यांच्यावरती जे काय घडल्या प्रकरणावरती त्या ठिकाणी जे काय आक्षेप घेत आहेत किंवा त्याच्यामध्ये काही जे आव्हानं करतायत तर त्यांचा या महाड तालुक्याच्या राजकारणाशी आणि महाड तालुक्याच्या कुणबी समाज संघटनेशी कोणताही संबंध या ठिकाणी त्यांचा पोचत नाही आहे आणि त्यावेळी त्यांनी असं वक्तव्य करणं हे अयोग्य आहे.